सातचा साडे सातला झाला सर्व. हे सगळं
किती वाजता झाला?
साडेसहा वाजता झाला.
साडेसहा ते सातशे दरम्यान झालेलं आहे हे सगळं. पण यांना तात्काळ
राहण्याची सोय नाही कुठं.
हा तांदूळ बिंदूळ सगळं भिजलंय काय?
तांदूळ कण कणगा
तांदूळ भिजलं, बर ताटोकभर भात होता ते पण भिजला. आणि बारीक बाळा आमचं पत्रेचा आखा घाण तशीची तशी झडप उचलली तर बाळा आम्ही पाच महिन्याचा घेऊन आणि कसा तरी गावात पोहोचायचा प्रयत्न केला. आता आम्हाला खाया सुद्धा नाही. आणि आज जर पाणी आला तर काय झोपायची पण जागा नाही, काही नाही. सगळा वाऱ्याने घेऊन गेला पाण्याने आणि काहीच नाही, तांदूळ नाही, डाळ नाही, काही नाही. सगळेचा पसारा करून टाकला आणि गावात कशी तरी गेलो. आज धर आता आम्हाला कोणी सरपंचांना येऊन पाहिला की कोणी गावातल्या लोकांनी लक्ष नाही दिलाय. येतात आणि तसे जातात.
इकडं पण पहा आतमध्ये.
आता आमच्याकडे पण पहा, आम्हाला तात्काळ काहीतरी भरपाई नुकसान दिली पाहिजे.
नाही, दाखवत जा ना तिकडे पुढं, बोलत जा, दाखवत जा.
हे हे सगळा हे सगळा नुकसान करून टाकली. आणि हे तांदूळ इकडं, हे भात, हे तांदूळ, हे सगळा हे माती झालाय का
दुकानात माल,
हे काय असं झालं.
दुकानात दुकानात पण सर्व हे झालेलं आहे. रस्ता आहे, मांडी बिंगड सगळीकडे मग
नाही.
आमचा पण घर उडवला वाऱ्याने.
आमची सगळ्यांची घरा उडवली.
सगळे साहेब आमच्या सगळ्यांची घरा उडवली आमचे.
सगळ्याची सगळं झाले आहे.
आता नुकसान आम्हाला आमच्या धान्य होत ते पण आमचा भिजवला.
तात्काळ मिळावी,
आता आम्ही काय खाऊ?
भिजवला गेला.
तात्काळ दखल घ्यावी सरकारने, असं आमचे
कोणी इकडं फिरून पण नाही पाहिलं अजून.
कोणी कोणी फिरी सरपंच पण नाही करत.
कोणी सरपंच वगैरे कोणी इथं आलाय नाही आज परत पंचनामे करण्यासाठी कोणी नाही आलाय.
कालची ही घटना झाली तर काल यायला पाहिजेत होता.
का काल पण नाही आला, आज पण नाही आला. सर्व ताटूक बिटूक सर्व घर धान्य सगळं भिजवून टाकलं, सगळं खायला काहीच नाही, आता राहण्याची सोय नाही.
भात त्याचा काय स- आखा राणे आमचा आखा भिजवलं, तांदूळ बी आखा भिजवलं साहेब.
अख्खा भात ताटे ताटे अख्खा.
सर्व पत्र सगळं तोडफोड केलेलं आहे, सर्व त्यातून अत्यंत नुकसान झालेलं आहे.
आम्हाला निघूत तेच टायमाला खायला भेटे नाही.
सर्व पत्र उडवून टाकलं, सर्व सगळं काहीच राहिलं नाही इथे. हेंगल बिंगल सर्व त्याचं ल- लवून टाकलेलं आहे, सगळे नुकसान झालेले आहे. बेचाळीस पत्र.
माटीचा घर का आमची तर चांदीलाच येईल. माटीची घर आमची तर आखा भीत उडवेल आमचा काका तुळशा पाड्या रे.
हम्म.